प्रिय बंधू भगिनीनो, मी Father Doctor Patrick Marcelin D'Souza. आज मी मार्ककृत शुभवर्तमान अध्याय चौथा वचन 26 ते 34, स्वर्गाचे राज्य वाढत्या बियाणाचा दृष्टांत आणि मोहरीच्या बियाण्याचा दृष्टांत यावर चिंतन करत आहे. शुभवर्तमानाच्या या उतार्यामध्ये मार्क दोन दृष्टांतांचे वर्णन करतो. एक वाढणाऱ्या बियाण्याचा दृष्टांत आणि दुसरा मोहरीच्या बियाण्याचा दृष्टांत, जे येशूने आपल्या शिष्यांना परमेश्वराच्या राज्याचा अर्थ समजावून सांगण्यासाठी सांगितले होते. परमेश्वराचे राज्य या संकल्पनेचा अर्थ काय आहे हे आपण पहिलं बघूया. परमेश्वराचे राज्य कसे आहे याचे वर्णन करण्यासाठी येशूने आपल्या शिष्यांना सांगितलेल्या या दोन दृष्टांतांकडे जाण्यापूर्वी आपल्याला परमेश्वराच्या राज्याच्या संकल्पनेचा अर्थ नीट समजून घेणे आवश्यक आहे. खालील अवतरणांमुळे परमेश्वराच्या राज्याच्या संकल्पनेचा अर्थ स्पष्ट होईल. 1. पोप बेनेडिक्टच्या मते परमेश्वराचे राज्य हे सांसारिक राज्यांसारखे केवळ भौगोलिक वर्चस्व नाही, त्याऐवजी ती एक व्यक्ती आहे. ती व्यक्ती म्हणजे स्वतः येशू ख्रिस्त. 2. जेव्हा येशू परमेश्वराच्या राज्याविषयी बोलतो तेव्हा तो लोकांना हे ओळखण्यास प्रवृत्त करतो की परमेश्वराचे राज्य म्हणजे आपल्या अंतःकरणात अस्तित्वात असलेली परमेश्वराची उपस्थिती होय. याचा अर्थ अशी तत्व आहेत ती की जी आपल्याला जगाच्या राज्यापासून आणि सैतानापासून वेगळे करतात. ह्याचाच अर्थ म्हणजे आपल्यावर असलेला परमेश्वराच्या कृपेचा सौम्य प्रभाव होय. 3. बायबल संबंधीची विद्वान मेरी फेअरचाइल्ड हिच्या मते परमेश्वराच्या राज्याची संकल्पना ही मुख्यतः राष्ट्रीय राज्याप्रमाणे जागा, प्रदेश किंवा राजकारणाची नाही, तर त्याऐवजी राजेशाही राज्य, राज्य आणि सार्वभौम नियंत्रण अशी आहे. परमेश्वराचे राज्य हे असे एक क्षेत्र आहे की जेथे परमेश्वर सर्वोच्च राज्य करतो आणि येशू ख्रिस्त हा तिथे राजा आहे. या राज्यात परमेश्वराचा अधिकार ओळखला जातो आणि त्याची इच्छा पाळली जाते. 4. जॉन रोड्स धर्मशास्त्राचे प्राध्यापक यांच्या मते परमेश्वराचे राज्य म्हणजे परमेश्वराचे त्याच्या लोकांवरील सध्याचे आध्यात्मिक राज्य, कलस्सैकरांस पत्र 1:13 आणि सहस्राब्दीच्या राज्यात येशूचे भावी राज्य, प्रकटीकरण अध्याय 20.
परमेश्वराच्या राज्याची वैशिष्ट्ये काय आहेत ते आपण बघूया. परमेश्वराचे राज्य या संज्ञेच्या वरील चार व्याख्यांवरून आपण परमेश्वराच्या राज्याची पुढील वैशिष्ट्ये ओळखू शकतो. 1. परमेश्वराचे राज्य हे अंतराळ, प्रदेश किंवा राजकारणाच्या पलीकडचे आहे. परमेश्वराचे राज्य ही संकल्पना मुख्यतः राष्ट्रीय राज्याप्रमाणे जागा, प्रदेश किंवा राजकारणाची नाही, तर त्याऐवजी ती एक राजेशाही राज्य आणि सार्वभौम नियंत्रण आहे. 2. परमेश्वराचे राज्य ही एक व्यक्ती आहे आणि ती व्यक्ती म्हणजे स्वतः येशू ख्रिस्त. जेव्हा येशू परमेश्वराच्या राज्याविषयी बोलतो तेव्हा तो लोकांना हे ओळखण्यास प्रवृत्त करतो की परमेश्वराची उपस्थिती त्यांच्यामध्येच अस्तित्वात आहे. 3. परमेश्वराचे राज्य हे असे क्षेत्र आहे की जेथे परमेश्वर सर्वोच्च राज्य करतो आणि येशू ख्रिस्त हा राजा आहे. या राज्यात परमेश्वराचा अधिकार ओळखला जातो आणि त्याची इच्छा पाळली जाते. हे पृथ्वीवर आणि स्वर्गातील येशू ख्रिस्ताच्या शासनास सूचित करते. 4. परमेश्वराचे राज्य परमेश्वराचे त्याच्या लोकांवरील सध्याचे आध्यात्मिक राज्य आणि सहस्राब्दीच्या राज्यात येशूचे भावी राज्य संदर्भित करते. 5. परमेश्वराचे राज्य ही संकल्पना ख्रिस्ताच्या शासनाखाली राहण्यापासून प्राप्त होणारे आशीर्वाद आणि फायदे हे देखील सूचित करते. 6. परमेश्वराचे पौलाने रोमकरास पाठवलेल्या पत्रात परमेश्वराच्या राज्याच्या आणखी एका पैलूकडे म्हणजे धार्मिकता, शांती आणि पवित्र आत्म्यामध्ये आनंद याकडे आपले लक्ष वेधून घेतले जाते. पौल लिहितो, खाणे व पिणे ह्यात परमेश्वराचे राज्य नाही, तर नीतिमत्व, शांती व पवित्र आत्म्याच्या द्वारे मिळणारा आनंद ह्यामध्ये ते आहे. रोमकरास पत्र 14:17. परमेश्वराच्या राज्याविषयी येशूच्या दोन दृष्टांतावरील मनन. परमेश्वराच्या राज्यासंबंधी येशूच्या दोन दृष्टांतावरील हे मनन म्हणजे वाढत्या बियाणाचा दृष्टांत आणि मोहरीच्या बियाणाचा दृष्टांत आपल्याला परमेश्वराच्या राज्याचा एक भाग होण्यासाठी आणि परमेश्वराचे राज्य आपल्यामध्ये वाढू देण्यासाठी स्वतःला तयार करण्यास मदत करेल. वाढत्या बियाणाचा दृष्टांत.
तो असेही म्हणाला, परमेश्वराचे राज्य असे आहे, एक माणूस जमिनीवर बी विखरतो. रात्रंदिवस तो झोपतो किंवा उठतो, बील अंकुरते आणि वाढते, परंतु त्याला कसे ते कळत नाही. माती स्वतःच धान्य तयार करते. प्रथम देठ, नंतर डोके, नंतर डोक्यात पूर्ण कर्नल. धान्य पिकताच तो त्याला विळा लावतो, कारण कापणी जवळ आली आहे. बियाणे जमिनीवर विखुरले जाते आणि बियाणे अंकुरते आणि वाढते. आपण अशी माती आहोत जिथे परमेश्वराच्या राज्याला अंकुर फुटणे आणि वाढणे आवश्यक आहे. येशू म्हणतो की माती स्वतःच धान्य उत्पन्न करते. जी माती स्वतःच धान्य पिकवते त्या मातीच्या उदाहरणाद्वारे येशू आपल्याला या वस्तुस्थितीची जाणीव करून देतो की त्या मातीप्रमाणेच आपणही आपल्याला स्वतःच धान्य उत्पादित करण्यासाठी तयार केले पाहिजे. दुसऱ्या शब्दांत सांगायचे म्हणजे परमेश्वराच्या राज्याचा भाग होण्यासाठी आणि परमेश्वराच्या राज्यात राहण्यासाठी आपण स्वतःला तयार केले पाहिजे. आता परमेश्वराच्या राज्याचा भाग होण्यासाठी आणि परमेश्वराच्या राज्यात राहण्यासाठी आपण स्वतःला कसे तयार करू शकतो? त्यासाठी आपल्याला पुढील गोष्टी करणे आवश्यक आहे. 1. येशूसोबत एकरूप राहणे. येशूची अशी इच्छा आहे की त्याच्या शिष्यांनी त्याच्याशी एकरूप राहावे. त्याने आपल्या शिष्यांना सांगितले, जसा मी तुम्हामध्ये राहतो तसे तुम्ही माझ्यामध्ये राहा. कोणतीही फांदी स्वतःहून फळ देऊ शकत नाही, ती वेलीमध्येच राहिली पाहिजे. तुम्ही माझ्यामध्ये राहिल्याशिवाय फळ देऊ शकत नाही. मी वेल आहे, तुम्ही फांद्या आहात. जर तुम्ही माझ्यामध्ये राहाल आणि मी तुमच्यामध्ये राहीन तर तुम्हाला पुष्कळ फळ मिळेल. माझ्याशिवाय तुम्ही काहीही करू शकत नाही. आपण येशूसोबत एकरूप कसे राहू शकतो? जेव्हा आपण प्रार्थना करतो, जेव्हा आपण येशूबरोबर वेळ घालवतो, जेव्हा आपण आपल्या सुख दुःखासह येशूकडे येतो, जेव्हा आपण आपले यश, आपले अपयश येशूसोबत सामायिक करतो, शेअर करतो, जेव्हा आपण आपले शांत क्षण आणि आपले संकट येशूकडे आणतो, तेव्हा आपण येशूबरोबर एकरूप असतो. म्हणून आपण आपल्या व्यस्त वेळापत्रकातून येशूबरोबर राहण्यासाठी वेळ काढला पाहिजे. जेव्हा आपण दुःखी आणि कष्टी असतो किंवा शारीरिक आणि भावनिक अडचणींना तोंड देत असतो तेव्हाच नव्हे, तर जेव्हा आपण यशस्वी, आनंदी आणि समस्यांपासून मुक्त असतो तेव्हाही आपण येशूबरोबर वेळ घालवायला हवा. त्याच्याकडे काही मागण्यासाठी नव्हे, तर त्याचे आभार मानण्यासाठी आणि त्याची स्तुती करण्यासाठी आपण त्याच्याबरोबर राहिलं पाहिजे.
2. येशूच्या शिकवणीचे पालन करणे. परमेश्वराच्या राज्याचा भाग होण्यासाठी आणि परमेश्वराच्या राज्यात राहण्यासाठी आपण येशूच्या शिकवणीचे पालन केले पाहिजे. येशूने आपल्या शिष्यांना सांगितले, तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल तर तुम्ही माझ्या प्रीतीत राहाल, जसे मी माझ्या पित्याच्या आज्ञा पाळतो आणि त्याच्या प्रीतीत राहतो. 3. येशूसाठी त्याग करणे. परमेश्वराच्या राज्याचा भाग होण्यासाठी आणि परमेश्वराच्या राज्यात राहण्यासाठी आपण येशूसाठी त्याग करायला तयार असणे आवश्यक आहे. अगदी येशूसाठी मरायलाही आपण तयार असायला हवे. येशूने आपल्या शिष्यांना सांगितले, आपल्या मित्रांसाठी प्राण अर्पण करणे यापेक्षा मोठे प्रेम दुसरे नाही. आपण हे समजून घेतले पाहिजे की परमेश्वराच्या राज्याचा भाग होण्यासाठी आणि परमेश्वराच्या राज्यात राहण्याच्या तयारीसाठी दुःख हा एक आवश्यक घटक आहे. 4. सर्व काही परमेश्वराच्या महान गौरवासाठी करणे. परमेश्वराच्या राज्याचा भाग होण्यासाठी आणि परमेश्वराच्या राज्यात राहण्यासाठी आपणास जे काही करायला हवे ते परमेश्वराच्या महान गौरवासाठी आपण करण्यास तयार असलं पाहिजे. संत पौल म्हणतो, तुम्ही खाता पिता किंवा काही करता ते सर्व परमेश्वराच्या गौरवासाठी करा. मोहरीच्या बियाणाचा दृष्टांत. पुन्हा तो म्हणाला, परमेश्वराचे राज्य कसे आहे असे आपण म्हणू किंवा त्याचे वर्णन करण्यासाठी आपण कोणता दृष्टांत वापरू? परमेश्वराचे राज्य हे मोहरीच्या दाण्यासारखे आहे, जे पृथ्वीवरील सर्व बियाणामध्ये अतिशय लहान आहे, तरी लागवड केल्यावर ते वाढून बागेच्या सर्व वनस्पतीपैकी सर्वात मोठे बनते. त्याला मोठ्या फांद्या फुटतात की पक्षी त्याच्या सावलीत येऊन बसू शकतात. मोहरीच्या या दृष्टांताद्वारे येशूने आपल्याला स्पष्ट केले आहे. आपण हे समजून घेतले पाहिजे की आपल्यामध्ये परमेश्वराच्या राज्याची वाढ ही एक संथ आणि कष्टदायक प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमध्ये आपण समर्पण, भक्ती, कठोर परिश्रम आणि त्याग करण्याची इच्छा यांचा समावेश होतो हे समजून घेतलं पाहिजे. पण या त्रासदायक प्रक्रियेच्या शेवटी आपल्याला परमेश्वराच्या राज्यात प्रवेश आणि त्याचा एक भाग होण्यास आशीर्वाद मिळेल. अशा प्रकारे जेव्हा आपण परमेश्वराच्या राज्याचा भाग बनतो तेव्हा आपल्याला परमेश्वराच्या राज्याच्या भव्यतेची आणि अद्भुततेची जाणीव होईल. जरी सुरुवातीला आपल्याला परमेश्वराच्या राज्याच्या या पैलूबद्दल माहिती नसेल तरीही. आपल्या जीवनासाठी मोहरीच्या बियाण्याच्या दृष्टांतांचा अर्थ काय आहे ते आपण बघूया. जर आपल्याला परमेश्वराच्या राज्याचा हा पैलू आपल्या दैनंदिन जीवनात लागू करायचा असेल तर आपल्या लक्षात येईल की जगाच्या इतिहासातील हे सत्य आहे.
जगातील बहुतेक महान आणि प्रचंड गोष्टींची सुरुवात ही अगदी लहान आणि नम्र होती. जगाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात ठिणगी पडली आणि मोठमोठ्या क्रांती सुरू झाल्या. काही निश्चित उद्दिष्ट साध्य करण्यासाठी काही समविचारी व्यक्ती एकत्र आल्याने हालचाली सुरू झाल्या आणि मग त्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्या. गुगल, यूट्यूब, व्हॉट्सअप सारख्या मोठ्या आणि प्रसिद्ध संघटना, व्यवसाय आणि कंपन्यांची एक छोटीशी नम्र सुरुवात होती. म्हणून आपण जीवनात हाती घेतलेल्या कोणत्याही प्रकल्पाची विनम्र सुरुवात करण्यासाठी तयार असणे आवश्यक आहे. मग त्या आध्यात्मिक जीवनाच्या क्षेत्रातील असो किंवा आपल्या भौतिक अस्तित्वातील काही ध्येय साध्य करण्याच्या संदर्भात असो. सुरुवातीला सर्व काही आपल्याला मोठं मिळत नाही, छोट्यापासून सुरुवात करायची असते. म्हणून आपल्या सर्वांसाठी हा संदेश आहे की जेव्हा आपल्याला परमेश्वराकडून एखादी गोष्ट करण्याची प्रेरणा मिळते तेव्हा आपण इतके सामर्थ्यवान नाही, श्रीमंत नाही, प्रभावशाली नाही किंवा हुशार नाही, ज्ञानी नाही असा विचार आपण करू नये. ज्या परमेश्वराने आपल्याला हे कार्य हाती घेण्यासाठी पवित्र आत्म्याची प्रेरणा दिली आहे, प्रवृत्त केले आहे, त्याच्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे आणि आपल्याला दिलेले हे कार्य पार पाडण्यासाठी स्वतःला पूर्णपणे परमेश्वराकडे समर्पित केले पाहिजे. जेव्हा आपण हे करतो तेव्हा आपण आपल्या स्वर्गातील पित्याची इच्छा पूर्ण करत असतो. केवळ परमेश्वराच्या राज्याविषयी न बोलणे तर आपल्या पित्याची, स्वर्गातील पित्याची इच्छा पूर्ण करणे हे येशूने आपल्या शिष्यांना शिकवल्याप्रमाणे आपण आपल्या जीवनात करावे अशी येशूची इच्छा आहे. त्याने स्पष्ट सांगितलं होतं, मला प्रभू प्रभू म्हणणारा प्रत्येकजण स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करील असे नाही, तर जो माझ्या स्वर्गातील पित्याच्या इच्छेप्रमाणे करतो त्याचा स्वर्गाच्या राज्यात प्रवेश होईल. प्रिय बंधू भगिनींनो, माझं हे मनन तुम्ही शांतपणे चांगल्या प्रकारे ऐकून घेतलं त्याबद्दल आभारी. कृपया हे मनन तुमच्या सर्व कॉन्टॅक्ट्सना, नातेवाईकांना पाठवा की जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. यूट्यूबवर माझं चॅनल आहे, त्याचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. कृपया माझ्या चॅनलला पुरस्कृत करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सांगा पुरस्कृत करायला, सबस्क्राईब करायला. ह्या मननाविषयी तुम्हाला मला काहीही सांगायचं असेल तर माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7030447934. यावर माझ्याशी संपर्क साधा, मला सांगा, माझ्याशी बोला. आणि आता मी तुमच्याकरता प्रार्थना करतो. हे प्रभू परमेश्वरा, ही जी माणसं माझं हे मनन ऐकत आहेत, हा व्हिडिओ पाहत आहेत आणि दुसऱ्यांना पाठवत आहेत, त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना तुझा भरपूर आशीर्वाद दे. त्यांना आनंदात, शांतीमध्ये आणि प्रेमामध्ये ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे त्यांच्यासाठी मोठ्या विश्वासाने करतो. आभारी.